shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 30 डिसेंबर वार सोमवारला आलेली आहे सोमवती अमावस्या. तर आपल्याला या दिवशी काही सेवा उपाय करायचे आहे, कारण ही सोमवती अमावस्या वर्षातील शेवटची अमावस्या आहे आणि आपलं येणारं 2025 साल जे आहे तर ते सुख समाधानाचं जावो हीच आपल्याला प्रार्थना महादेवांच्या चरणी करायची आहे. आणि आपलं येणारं जे 2025चं वर्ष आहे तर ते सुख समाधानाचं जावो अशी महादेवांच्या चरणी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर काही आपल्याला अत्यंत प्रभावशाली उपाय करायचे आहे. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या डोक्यावरून काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहे की ज्याने आपल्या मुलांची प्रगती होईल. तर पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी केलेले उपाय मुलांच्या भविष्याचा शुभ मार्ग प्रशस्त करतात, त्यांच्या अडथळ्यावर मात होऊन आयुष्यातील यश, शिक्षण आणि प्रगतीत वृद्धी होते. त्यामुळे आपल्याला सोमवती अमावस्या आणि सोमवार एकत्र आल्यावर त्या दिवशी सोमवती अमावस्या साजरी केली जात असते आणि हा दिवस खास विशेष अत्यंत पवित्र मानला जातो. जसे की पितर तर्पण, पवित्र स्नान, व्रत यांना या दिवशी अत्यंत विशेष महत्त्व असतं. तर सोमवती अमावस्येला मुलावरून कोणती वस्तू ओवाळून टाकल्याने मुलांची खूप प्रगती होईल, त्याचबरोबर त्यांना लागलेली नजर दोष जी काय बाधा आहे दोष संपवण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर उपाय कशा पद्धतीने करावा, कोणती वस्तू आपल्याला मुलांच्या डोक्यावरून ओवाळून टाकायची आहे, ती कोणत्या वेळेमध्ये टाकावी, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आता ओवाळणे म्हणजे काय, नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी ओवाळण्याचा विधी हा अत्यंत महत्त्वाचा मानला जात असतो. पारंपरिक पद्धतीनुसार मुलांच्या अडचणी, दोष दूर होण्यासाठी हे काही खास अत्यंत प्रभावी उपाय केले जात असतात. आता शास्त्रामध्ये असं देखील सांगितलं गेलं आहे की योग्य वस्तूंचा उपयोग केल्याने ती ऊर्जेचा परिणाम वाढवते. विशिष्ट वस्तूंच्या वापरांमुळे मुलांवर शुभ फलप्राप्ती होते. कोणत्या वस्तू ओवाळाव्या आणि त्यांचा प्रभाव या 5 वस्तूमध्ये आहे. तुम्हाला जी वस्तू शक्य होईल ती वस्तू तुम्ही आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. कारण आता प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की आपला मुलगा मोठा व्हावा, त्याने काहीतरी त्याची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. तर आता आपण मुलं काही वेळा बऱ्याच वेळा खूप अभ्यास करतात, शिकत असतात किंवा कुठे नोकरीसाठी प्रयत्न देखील करतात. तर तेव्हा अगदी आपलं 99% काम झालेलं असतं आणि काही वेळा ते होता होता राहून जातं. म्हणजेच काय, तर तिथे आपल्याला अडथळा येतो, मुलांना काही ना काही विघ्न येतात. त्यासाठी हा सगळा जो काही असेल तर तो निगेटिव्ह ऊर्जा किंवा नजरबाधेचा दोष असतो. त्याचबरोबर पितृदोषांचं देखील कारण असतं. म्हणून आपल्याला या अशा विशिष्ट ठराविक तिथीला काही उपाय सेवा केल्याने आपल्या आयुष्यातील जी काही संकटे, अडथळे, दुःख, गरिबी असतात तर ती नक्कीच दूर होत असते. त्यामुळे आपल्याला आवर्जून सोमवती अमावस्येच्या दिवशी काही वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्हाला जी वस्तू शक्य होईल ती वस्तू ओवाळून आपल्याला बाहेर टाकायची आहे. तर ती कुठे टाकावी त्याबद्दलची माहिती आपण आता जाणून घेऊया. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे 5 लिंब आणि 7 आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि आपल्या मुलांच्या डोक्यावरून ओवाळून टाकायचं आहे. वाईट दृष्टी दोष दूर होतो, मुलांच्या मनाला शांती लाभते आणि अभ्यासात देखील लक्ष लागतं. आता दुसरी वस्तू म्हणजे सुपारी आणि नारळ. सुपारीचा उपयोग मुलांवरून ओवाळून टाकल्याने नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी होते. नारळ ओवाळल्यावर तो नदीत आपल्याला वाहून द्यायचा आहे. यामुळे देवी देवतांचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या मुलांवरती राहत असतो. त्यामुळे आपल्याला सुपारी आणि नारळ हे आपल्याला ओवाळून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आता तिसरी वस्तू म्हणजे धूप आणि कापूर. मुलावरून धूप आणि कापूर ओवाळल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. याचा परिणाम त्याच्या वागणुकीवर आणि एकाग्रतेवर दिसायला आपल्याला सुरुवात होते. कारण आता बऱ्याच वेळा आपण मुलांना काही काम सांगतो, काही गोष्टी सांगतो, तर मुलं आपली म्हणणं ऐकत नाही किंवा आपण सांगितलेलं काम ते नीट व्यवस्थित करत नाही. मुलं रागराग करतात, चिडचिड करतात. तर अशासाठी आपल्याला कापूर आणि धूप ओवाळून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही छोटा उपाय आहे परंतु त्याचा परिणाम खूप आहे. तुम्ही नुसतं करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा काही ना काही हा अनुभव हा यायला सुरुवात होईल. तर आता चौथी वस्तू म्हणजे उडीद आणि काळे तीळ. उडीद आणि काळे तीळ ओवाळल्याने शनी दोष दूर होतो आणि जीवनातील जी काही समस्या अडचणी आहे तर त्या नक्कीच कमी होतात आणि शनिदेवाचा आपल्यावरती अखंड कृपा आशीर्वाद राहतो. आता पाचवी वस्तू म्हणजे तांदूळ आणि हळद. हळदीने ओवाळल्याने गुरुग्रहांची कृपा होते.
आणि तांदूळ ओवाळल्याने शुभता आपल्याला प्राप्त होते. आता कशी करायची आहे? सुरुवातीला गंगाजल किंवा पवित्र पाणी आणि धूप प्रज्वलित करायचं आहे. मुलांना शांत एका पाटावरती किंवा चौरंगावरती किंवा आसनावरती बसवायचं आहे. त्यांच्या आजूबाजूची जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही जी कोणती वस्तू घेणार आहात ती एक वस्तू म्हणजे त्या दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे हातामध्ये. एक एक वस्तू मुलांवरून 7 वेळा आपल्याला ओवाळायची आहे. प्रत्येक वेळी मंत्र किंवा स्तोत्र म्हणत राहायचं आहे, जसे की ओम नमः शिवाय किंवा ओम ऐं ह्रीं. तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्राचं देखील पठण करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं देखील पठण करू शकता किंवा ओम ग गणपतये नमः या मंत्राचं देखील पठण करू शकता. मनामध्ये आपल्याला देवांचं नामस्मरण करत राहायचं आहे आणि ह्या वस्तू आपल्याला ओवाळायच्या आहे. त्या वस्तू घराबाहेर टाकाव्यात की पवित्र नदीत विसर्जित करायच्या आहे. फक्त आपल्याला या वस्तू बाहेर जर आपण तुम्हाला जर आता वाहतं पाणी कुठे नसेल शहरी भागामध्ये, तर आता ह्या वस्तू तुम्ही एखाद्या झाडाखाली दाबू शकता. नारळ असेल तर तो नारळ तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवा किंवा तो पाण्यामध्ये विसर्जित करा. त्यासोबत हे उपाय जर तुम्हाला आता शक्य झाले नाही तर हे पण उपाय तुम्ही करू शकता. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि 11 प्रदक्षिणा आवर्जून घाला. यामुळे मुलांचे ग्रहदोष शांत होतात. तसेच गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. मुलांना दररोज गायत्री मंत्र पठण करायला लावायचा आहे. यामुळे त्यांचे मन स्थिर राहतं आणि यशाचा मार्ग नक्कीच मोकळा होतो. आता या दिवशी गरजू व्यक्तींना गरजू लोकांना तांदूळ आपल्याला दान करायचे आहे, वस्त्र दान करायचे आहे, अन्नदान करायचं आहे. सोबतच काही आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी पैशाच्या स्वरूपात जी रस्त्यावरची गरजू व्यक्ती असतात त्यांना मदत करायची आहे. यामुळे मुलांच्या जीवनात चांगले परिवर्तन झालेले तुम्हाला नक्कीच दिसून येतील. उपाय करताना फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि सकारात्मकता ठेवावी, म्हणजे मनामध्ये श्रद्धा असावी. हा उपाय केल्याने असं होईल का, तसं होईल का, काही वेळा उपाय केल्यानंतरही आपल्याला बराच वेळ लागतो, फक्त उशीर होतो, परंतु आपल्याला सेवेचं उपायांचं फळ हे मिळतंच मिळतं. उपाय सेवा करताना फक्त मनापासून करा आणि मनामध्ये श्रद्धा ठेवा की हे होणारच आहे आणि होईलच म्हणून सकारात्मक ऊर्जेने कोणतेही उपाय केले तर त्याचा परिणाम आपल्याला लवकरात लवकर दिसून येत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला 5 पैकी जी वस्तू शक्य होईल ती वस्तू तुम्ही ओवाळून टाकायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.